तर म्हणतात चपाती तेल लावून खा. कळकीचं बी किती खाले? 3 बाऱ्या. हे बांबूचं कळक नाही का इथे काठेवाले,
बरं.
3 बाऱ्या बी खाले पडलेलं खाली सारवायचं आणि त्याचं बर झाडून बी पडतं ना मेसालायचं, ते खाली बोळे सारवायची आणि ते बी गोळा करायचं.
बरं. तेज डोळ्यामध्ये जे पाणीदार डोळे आहेत, तेज आहे, नाक चापे गळे ना, हातात काठी, त्या खांद्यावर ते तुम्ही टाकली ती शाल, असा मफलर, असा रुबाबदार दिसतोय ना तुम्ही, एका पुढाच्या वर दिसताय तुम्ही.
शेल त्याला नाही मफलर. हा अरे पांढ
<laughs> वाटे 100 गाठली आजकाल, मग तुम्ही 93 मध्ये लय झालं हो.
मग आता ते नशिबाचा भाग आहे हो, काय म्हणायचे.
मग कसं काय एवढं वय तुमचं?
अहो पहिल्यापासून पहिलंच वय आहे माझं. शाळेला होतो ना चौथीला, तेव्हा सगळे गुरुजी साचले.
हां
आता खत सोडून काय खाल, आता भाजी जर रानची केली ती आळणी झाली. बरं खताची भाजी चांगली असते, मेथी,
हां हां
कोथिंबीर, लसूण, कांदा. पण खताशिवाय ते नाही होत आहे का?
हां, म्हणजे खतावलं खाल्लं नाही पाहिजे.
खताचं धान्य आता खात्यात लोक.
हां
आता आपल्या ह्या पाण्यात आणखीन शेरच्या पाण्यात आसमान फरक.
हां हां, बरोबर.
कसा फरक आहे? हे पाणी जे हे इथे ते मुळव्याचं पाणी हे झाडा जमिनीचं, आणि तिथं हे ना ते पाणी तुंबवायचं आणि टाकीला नेऊन ठेवायचं आणि तिथला काप सोडायचा.
हां हां
पाणी आमचं चांगलं आहे. कोकाटा, बोलपाटील कोकाटा, त्याच्या घरी गहू होतं राशन माणसा सरकार.
हां हां हां. मग ते तुम्ही ते काकाचं बी गोळा करायचं आणि त्याचं काय करायचं?
हा सडायचं गहू का गव्हासारखा, बरं त्याला तेल लावायचं नाही, तशीच गव्हासारखीच भाकर येते नाही, मोग काढायचं त्याचं, मग ते दळायचं,
हां, ते सडायचं, त्याचं पीठ करायचं, मग हां, आणि दळायचं दात्यावर, आणि त्या
पीठ काढायचं. बरं त्याला भाकर करताना तेल लावायचं नाही गव्हाच्या पीठ.
म्हणजे त्या काकाच्या बियाची भाकरी केली आणि ते तुम्ही खाली.
मग मग
अरे बापरे बापरे, मी नवीनच ऐकले.
<laughs> काय सांगू आता तुम्हाला मी, जे नशिबात करायचं एवढी कर, आणि जो जागा धरायचा तिथं पळायचं जागा धरली, म्हणजे आपल्या नशिबाने जागा बदलली.
हां हां. का मुंबईला कुल्फी विकताना कोणी आता तुम्हाला फसवलं का?
कशाला?
कुल्फी खाली पैसे दिले नाहीत.
अरे ते पांडुरंग मागं असतो ना, ए कुठं चाललाय खाऊन, हे मागुरा त्याचं पैसे दे.
शाळा कुठे?
60 वर्षातून एकदा येणारं ते बी ज्याने बाबांना आजही तरुण ठेवलंय. ज्या वयात माणसं चष्म्याचा नंबर आणि औषधाच्या गोळ्या मोजत बसतात, तिथे बाबा आजही 93व्या वर्षी जुनी चौथी शिकलेले बाबा आजही पावकी निमकीच्या गणितात तरुणांना हरवतात.
त्यांचं शरीर थकलं नसेल कदाचित, कारण त्यांच्या नसानसात आजही बांबूच्या बियांची आणि नाचणीच्या भाकरीची ताकद सळसळते. तुम्ही कधी ऐकलंय का असं एक असं जी बी मिळवण्यासाठी 60 वर्षे वाट पाहावी लागते? बाबा सांगतात, जेव्हा बांबूला बी येतं तेव्हा ती केवळ मेजवानी नसते, तो निसर्गाचा उत्सव असतो. जमिनीवर शेणाचं सारवण करून मोठ्या आदराने बांबू हलवून पडलेलं ते बी वेचायचं आणि त्याच्या भाकरी करायच्या. हे बी म्हणजे निसर्गाची ह्युम्युनिटी बूस्टर होता. म्हणूनच आजही बाबांची दृष्टी शाबूत आहे. बाबांच्या मते शेणातलं पाणी, साचलेलं पाणी, ते म्हणतात, अरे आम्ही तर डोंगराच्या मुळातून झिरपलेलं पाणी प्यायलोय. ज्या पाण्यात मातीचा कस आणि मुळांचा अर्क उतरलेला असतो, ते पाणी पिल्यावर चष्म्याची गरज काय? सोबत आळूची भाजी, रानातले कंदमुळे, रताळी आणि वरईचा भात, हे सगळं शेणखतावर पिकवलेलं. यात ना भेसळ होती ना आजारीची भीती. बाबांची 93व्या वर्षी फक्त अन्नावर नाही तर तत्वावर टिकलेली आहे. ते नेहमी म्हणतात, कुणाला फसवू नका, लबाड बोलू नका. जर तुमचं हृदय स्वच्छ असेल तर रक्तदाब म्हणजे बीपी वाढायचा प्रश्न येत नाही. जो माणुसकीशी प्रामाणिक राहिला आणि त्याला निसर्ग कधीच दगा देत नाही. आजचे इंजिनियर्स आणि डॉक्टरांनाही कदाचित पावकी निमकी जमणार नाही, पण बाबांच्या तोंडी हे गणित आजही ताजे आहे. हे केवळ शिक्षण नाही तर एकाग्रता. जेवताना तेल कमी पण माणुसकी जास्त, हाच बाबांचा खरा जीवन मंत्र आहे. बाबांकडे पाहिलं की कळतं, आरोग्य जिममध्ये नाही तर आपल्या घराच्या अंगणात आणि रानात दडलेलं आहे. चला, बाबांच्या या 93व्या वर्षाच्या अनुभवातून आपणही थोडी मातीची ओढ आणि सत्याची जोड घेऊया.
बाबा, कोणत्या गावचे? खुलशी.
हा, बुतुंड.
आता कुठं चाललंय मग?
नावटला जातो कुणबी.
नाळवटला?
हो.
पायी पायी?
पाय पाय.
एसटी नाही होय?
इष्टी सकाळच्याच गेले ना.
हां.
आता नाही इष्टी.
मग आता तुम्हाला एसटी नाही तर मग चाल नाही, पण इथून चालत त्याला किती वेळ लागतो?
नाही, मी इथे आहे. आता काय लागायचं, अर्धा तास लागेल.
मग गाव तुमचं खुलशी आहे का?
हा.
मग इथं कसं आलं?
इथं ह्याच्या गेटवर आलो इथं.
बरं.
ते
मग आता या खुलशीला हा रस्ता जायला किती वेळ लागतो?
शिकून जावं लागलं.
अच्छा,
म्हणजे इकडून पासली, शेनवड, बालवड, गुहिणी आणि खुलची.
हां.
मग त्या मार्गी तर
किती वेळ लागतो?
गाडी आहे का तुम्हाला?
नाही तुम्हाला चालत जायला?
तिकडे नाही आपल्याला जायला, जायला मी गाडीनंच येतो.
मग हां, आता खाली तुम्ही चाललाय शेनवटला, इथं कुठं नाळवटला, ते किती लांब आहे?
हो. ना नाळवटला. हे काय ते इथं
पण आता एवढ्या वया चालवतंय का? चालवतंय.
मग
मग खमकं आहे तुम्ही चांगला आजोबा. मग अजून चालताय. वय किती आहे?
93.
93.
हो.
म्हणजे 100 गाठली जवळजवळ.
काय पान नशिबान पांडुरंगान ठेवी तवर.
अहो 93 मध्ये पण 100च्या पुढे झाली.
अहो 93च ना, 7च वर्ष कमी आहेत.
अहो आता 60 पण लय झालं मग
नव 7 वर्ष कमी आहेत त्या त्या 100ला.
100ला. पण तुम्ही आहे ना 60च्या पुढे गेला माणूस की मग असं वाटतं 100 गाठली आजकाल.
<laughs>
मग तुम्ही 93 मध्ये लय झालं हो.
मग आता त्या नशिबाचा भाग आहे हो. काय म्हणायचे?
मग कसं काय एवढं वय तुमचं?
अहो पहिल्यापासून पहिलंच वय आहे माझं. शाळेला होतो ना चौथीला, तेव्हा सगळे गुरुजी सातवीचा होता मला.
हां हां.
ते तर बुतुंड्याला
मग तुमचं 93 वय आणि तुम्ही शाळा किती शिकलाय?
चौथीच.
चौथीपर्यंत. ठीक आहे वयाची तुमची. आणि ह्या वयात अजून
आणि पण ती चौथी आता बे एकटीच ना बाब कसले आहे पाहिजे सांगू द्या त्यांना बी. आताच्या मुलांना विचारतो 4 पाव किती?
तुम्हाला पाव किती वय?
मग
अयो.
अडीच की पाव किती, पावणे तीन की, 3 की, 100 ते 3 10 300 पर्यंत.
हां हां ना. अरे बापरे बापरे, मानलं पाहिजे एवढ्या वयात नजर शाबूत आहे, बुद्धी चांगली आहे.
हा ते पांडुरंगाने ठेवली तसं राहावं लागेल.
आहार काय होता तुमचा मग?
हा
खाणं काय होतं
खाणं जुनं होतं आपलं.
मग? त्यामुळेच बहुतेक वय वाढलं नाही तुमचं.
मग जुनं खाणं आता तर सोनं खा, काही कामाचं नाही. ही झाडाची मुळी उकरून खाली ना एक नंबर.
त्यात काय असतं मुळीच?
नव आपलं झाडपाल्याची भाजी का व्हायना, काही का व्हायना. आणि जमिनीची स्थिती नाचणी वरय भात हे पिकं आता इंद्रायणीचं ते काय करायचं, खतावं खत लावायचं लावायचं लावायचं, एवढा घास खायचा आणि पहिला एक तणला भात खायचा भाकर.
त्याला चमक आहे पण धमक नाही.
ते बघायचं मग आहे दमाक त्याची गेली.
तुम्ही चांगलं खाल्ल्यामुळं 93 वय गाठले आता.
हा दुपतं खाल्ले मी, दुपत्याशिवाय शरीर नाही.
हां
मातका माणूस नसावा, माणूस खाडान कडकडीत असावा, बरं दुपतं खाल्ल्याशिवाय हाड काय माजलेलं नसतं दुधाचं.
अच्छा, नाही ते दूध दही ताकमुळं.
हा हा तूप
अच्छा, तूप. नाव काय तुमचं पूर्ण?
नथू बाबू नुसे.
नथू बाबू रेणुसे.
आणखीन इथं माझं मुलाची सासरवाडी आहे इथं.
अच्छा.
शंकर मोरे आहेत ना, त्यांचं याही मी.
हां. अच्छा, आणि तिथे सखूबाई मोरे ती कोण लागते तुमची?
ते मिळवणी.
हा का? आता तिलाच भेटलो आम्ही जाऊन, तिच्या घरी लाईट लावून दिल्यात आम्ही सखूबाईच्या इथं.
होय, तुम्ही ना?
हा
हा, ती माझी मिळवणी पासलीतली.
हा, पाचलीतले शिंदे त्यांचं तिकडचं नाव.
हा हा
ही तर आधी तिला एकच लेख आहे
हा, ती ही आपली ती शिंद्यांना दिली.
शिंद्यांना. हा,
तुकाराम मोरेचीच लेख आहे म्हणायचं आता ते
आणि नथुवर आमचा आजोबा लागतो
माझगावचं.
माझगावचा.
चला.
चला चला, हे तुमची ती हातात टाकली ना हे खांद्यावर, आणि तुमचा ते रुबाब भारी दिसतोय.
हा हा, म्हणजे आपलं मूर्त झाली ना, मूर्ती पावलं आपण.
तीन का हात का काय? हा,
मग तिथं 3.5 हाताचा जागा कुठं असतो? मूर्तीच्या जागेवर, मूर्तीच्या जागेवर असतो.
अच्छा,
तिथं कुणी त्याला हाकमदारी करणार नाही. हिथं म्हणून हे हिथं बसलाय उठ हाल, पण तिथं स्वतः त्याची.
त्याचीच तेव्हा जायचं कधी तो ठरवणार.
हा, त्यो त्याचं ठेवील तर वर 40 वर जातो, 10 जातो, 15 जातो, पण 50 जातो, 60 70 बी जातो. आयची म्हणतो. हा,
आता मी जर 93 पर्यंत जायचं म्हणलं तर मला काय केलं पाहिजे?
तुम्हाला तुमचं काय करावं मी तरी काय सांगू आता.
हा, तुम्ही काय केलं मी आम्ही तसं करू.
हा, आता पहिला आम्ही केलं, आम्ही सत्य वागलो, पांडुरंगाला सांभाळून. लबाड आपल्याला आवडत नाही, खोटं आवडत नाही, खरं बोलायचं.
हम्म हम्म
जरी म्हणला की कापायचा तरी काप, पण मी खरंच बोलणार,
हम्म हम्म. अच्छा,
खोटं बोलणार नाही.
नाही म्हणजे आजकालच्या पिढीला हे सांगायचं की कधी खोटं बोलायचं नाही.
हा, नाही नाही, पहिल्यापासूनच की खोटं बोलण्याचं काम नाही, खरं बोलावं.
हा
देव खरंच खोट्याचं लबाड करतं तर 10 बाऱ्या जेवतं आणि खरं एकदाच जेवतं. मिळलं तर जेवतं, नाही तर मग तुमच्या पैसे गेलं. जेवलं का? जेवलो. नाही तर सकाळी आपण चहा घेतो, तर एकदा तोंडाला आपण चहा घेतला म्हणजे आपलं पोट भरलं ना, का 10 जागी जमिनीचं पेत राहायचं बाई?
हा हा, अच्छा, बरं. म्हणजे पहिला धडा की कधी खोटं बोलायचं नाही, वागणूक चांगली ठेवायची.
नाही. हा,
आता मला असं तुमच्यासारखं चष्मा न लागायला, असं खमकं राहायला खायला काय पाहिजे?
आता ते काय खाल्लं पाहिजे? आता हे खताचं खाल्लं पाहिजे, दुसरं कशाचं हे? आता खत सोडून काय खाल? आता भाजी जर रानची केली ती आळणी झाली, बरं खताची भाजी चांगली असते, मेथी,
हां हां
कोथिंबीर, लसूण, कांदा. पण खताशिवाय तेच नाही होत आहे का?
हां, म्हणजे खतावलं खाल्लं नाही पाहिजे.
खताचं धान्य आता खात्यात लोक.
हां.
आता आपल्या ह्या पाण्यात आणखीन शेरच्या पाण्यात आसमान फरक आहे.
हां. हां. बरोबर.
कसा फरक आहे? हे पाणी जे हे इथे ते मुळव्याचं पाणी हे जमिनीचं, आणि तिथं आहे ना ते पाणी तुंबवायचं आणि टाकीला नेऊन ठेवायचं आणि तिथला काप सोडायचा.
हां. हां.
पाणी आमचं चांगलं आहे. आणि त्याला खाली गाळणी लावायची भांड्याला, खरा काय कचरा बिचरा पडू नये. हे झऱ्याचं पाणी प्या,
आजार नाही फिजार नाही,
आजार नाही. मी डॉक्टरकडे गेलो नाही, आताप नाही गेलो.
अष्टम एकदा पण नाही
जायचं आती जर झालं तर
तरच कवा ॲडमिट नाही.
कवा आडमी नाही. ताप आला ना तर जा माणसं मंडळी म्हणायची जा सुई मारून या.
हां.
दवाखान्याच्या सामने गेलो या असं वाटायचं की नको चला वाट
इकडं मोकळी हवी बरी आहे.
हवंय बरी ना. आपण मी मुंबईपासून फिरलोय.
मुंबईला होतं होय.
हो, कुल्पीला होतो का सिमेंट गुदीला गड्या गुदीला होतो, काय कोण इकडं फिरलोय तिकडे फिरलोय. पानथीचं धरण हे बांधाय आम्ही होतो, मातीचं धरण बांधले.
हां. असं आहे का? तर दोन ढिबा मार्गाळे पण होते.
हां, आमच्या गावच्या तिथं आणि तिथं बरं ते हा मातीच आणली टँकरनी, भरायची माती आणि टँकर भरून वाचायचं.
हां. मी दरान तुम्ही बांधले. अच्छा. मुंबईला काय आईस्क्रीम विकली काय?
हा,
मुंबईला कुल्फी विकल्या?
कुल्पी गड्या हे आपलं सिमेंट.
ती कुल्फी माझी डोक्यावर घेऊन ती कशी काय जा कुल्फी द्या बरं आवाज,
हा हा आता बत्तीचे कुल्पी
आवाज तर द्या. हा, ते एक आहे ना, त्यात स्वर आहे.
<laughs>
<laughs> आणि दुसरं म्हणजे तुम्ही काय अंग मेहनतीचं काम व व्यायाम बियाम?
मग व्यायाम होतं थोडं उमेदवारीत करायचं.
हां हां. मग आता मी काय व्यायाम करू?
आता तुम्ही काय कराल तुमच्या आवपाचा बनवून तुम्हाला मी काय ठरवू सांगू?
जोर पाहिजे का?
हा, सकाळचं उठून शरीराला हालचाल ही चांगली असते.
हां. अच्छा.
कशी असते? आपला जो आपण संध्याकाळचं जेवलो निवांत आणि म्हणलं की नाही जायचं बसायचं, ते आपलं सांधं दुखतात आणि त्याचे शरीराला सारखं वाहन रक्ताचे असले ना तर ते शरीर कडकडीत राहतं.
हं. हां. म्हणजे हे खोटं बोलायचं नाही, व्यायाम करायचा.
नाही
दुसरं म्हणजे कष्ट करायचं.
कष्ट करा.
आता पण आजकालची पोरं लय
इंद्रव आणि पडली ते इंद्राव की काय काय आहे मग
त्यांना कसं दावा लावायचं?
कुणी लावायचं? त्यांच्या नशिबाचा ते जावं. आपण किती काय आवळलं सवाळलं तरी ते चावून टाकतो आणि ते आपल्या मार्गाने जातो.
पण त्याने पिढीच्या पिढ्या बरबाद झाला, संसार मोडला लोकांचं.
मोडलं न मोकळी झाली तर अंगावर वस्त्र बायच्या ठेवलं नाही बायकोच्या, दारूच्या नादात मटका दारू.
मग तुम्ही म्हणता आजकालची पिढी सुधारली या,
हा, आताची पिढी खड्ड्यात घालवायची, सुधारायची नाही, खड्ड्यात घालवायची.
खड्ड्यात घालवायची
खरं खरं बोलणार असते तुम्ही. आता बसलो देवासारखं, मला खरं बोलणारच आहे. लबाडीचा माणूस आवडत नाही
नाही.
मला, खरंच पाहिजे. तुमच्यासारखी मूर्त भेटीस दोन शब्द बोलावंसं वाटतात, तुम्ही बोलला तरी आपल्या आत्म्याला लागतं.
लागतं. बाबा तुमचं डोळा असं पूर्ण काळा नाहीत, असं गार आहे.
हा, गार आहेत. आता ह्याला काय झालं, एक आयनाचं पान मी वैरण घेऊन येत होतो, त्या आयनाच्या पानाचं शिर लागली त्याला, ही बघा गुण झाली.
हां हां हां. पण डोळं चांगलं साफ आहेत पण.
साप आहे. मला एकच कर्तुबी नाही मी नीट, हजार दुखण्यातनं मी मोकळा झालो.
म्हणजे काय काय झालं होतं?
बैलांनी मारला,
हां
रानच्या जनावरांनी मारला, डुकरांनी.
हां. अच्छा. तरी पण वरच्यानी ती दोरी ठेवली टाईट एकदम.
हा, ठेवली. मी त्या देवाला सांगतोय, माझ्या बुद्धीत आलं, मी खोटं केलं काय खरं केलं काय, हे तुम्ही समजून घे. झालं माझ्यापासून खोटं ते माझ्या हृदयाला आहे, पण खरं हे तुझ्यापाशी पाहिजे.
हां. एवढं 93 वय झालंय ना तुमच्यावर, चेहऱ्यावर ते तेज, डोळ्यामध्ये जे पाणीदार डोळे आहेत, तेज आहे, नाक चापे गळे ना, हातात काठी, त्या खांद्यावर ते तुम्ही टाकली ती शाल, असा मफलर, असा रुबाबदार दिसतोय ना तुम्ही, एका पुढाच्या वर दिसताय तुम्ही.
चल चल नाही मुफलर. हा, अरे पांडुरंगा.
<laughs> हं?
7 वाजता आता यायचं कशा?
हं.
एक माणसाला म्हणलो, बाबा 250 रुपये तुला देतो, पण मला घेऊन चल.
हं. हं. घेऊन जा.
तर मला रात्रीचं
तुम्ही तरुणपणी बाबा लय कष्ट केला असता ना हो?
केलं की भरपूर केलं.
कारण तुम्ही म्हणताय मुंबईला होतो, इकडे कुल्फ्या इकल्या परत.
हो, अंधेरी, गोरेगाव, मालाड, बोरवली, कांदवली, महानंदा डेअरी,
हां हां.
जुगीसरीला होतो मी.
मग मुंबई बरी का गाव बरं?
हा,
मुंबई बरी का गाव बरं?
काय म्हणा, <laughs> काय सांगू आता तुम्हाला मी.
हां
जे नशिबात करायचं एवढी कट, आणि जो जागा धरायचा तिथं पळायची जागा धरली, म्हणजे आपल्या नशिबाने जागा बदलली.
हां. का मुंबईला कुल्फी विकताना कोणी आता तुम्हाला फसवलं का?
कशाला?
कुल्फी खाली पैसे दिले नाहीत.
अरे ते पांडुरंग मागं असतो ना, ए कुठं चाललायस खाऊन हे मागुरा त्याचं पैसे दे.
शाळा कुठे शिकला तुम्ही?
बुथुंडे हो.
बुथुंड्यावर. तिकडून जाऊन येऊन करायचा होय बुथुंड्याला?
हां, जवळ आहे ना, 5 मिनिटाचा रस्ता आहे आमच्या गावानं.
हां. बरं, मग पुढं का नाही शिकला?
पुढे ते गुरुच्या सातवीपर्यंतच होता,
हां.
तिथे सातवीपर्यंतच होता. बरं काही शिकलं पाचवी
हां.
म्हणतात ना, डोकं फासलं असतं म्हणजे पाचवीपर्यंत न सातवीपर्यंत गेला असतं.
हां. मग पुढं शिकायचं ना कुठं जाऊन, मग पुढं जरा तिकडं जाऊन.
का नाही ती एवढ्या आपता पूर्वी कसली आली, लोकांची लय गरिबी होती,
हं. अच्छा.
भारी गरिबी होती. काय काय वेळेला खाणं जेवण नाही मिळालं, खायला जेवायला काय नाही असं होतं.
हां. मग तेव्हा तुम्हाला हे जर रेशन नव्हतं, काय नव्हतं, मग रानातलं काय मिळायचं मग?
नव्हतं हे आपली शेती करायचो ना,
हां.
नाचणीवर आहे तीच खा काही याड आहे
हां, तेच खाणं, ते खरं खाणं होतं, गुरांच्या मागं फिरून.
बोलायचं नाही. आता खाणं तुम्ही सोन्याचं का, आता म्हणतात चपाती तेल लावून खा. कळकीचं बी किती खाले, 3 बाऱ्या. हे बांबूचं कळक नाही का इथे काठ्यावाले,
बरं.
3 बाऱ्या बी खाले पडलेलं खाली सारवायचं आणि त्याचं बर झाडून बी पडतं ना मेसालायचं, ते खाली बोये सारवायची आणि ते बी गोळा करायचं.
बरं.
ही तर सडाक झाली ही बाबा कोकाटा, बोलपाटील कोकाटा, त्याच्या घरी गहू होता राशन माणसा सरकार.
हां. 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 मग ते तुम्ही ते कळकाचं बी गोळा करायचं आणि त्याचं काय करायचं?
हा सारायचं गहू का गव्हासारखा, बरं त्याला तेल लावायचं नाही, तशीच गव्हासारखीच भाकर येते नाही, मोग काढायचं त्याचं, मग ते दळायचं,
हां. ते सडायचं, त्याचं पीठ करायचं. मग? हां, आणि दळायचं जात्यावर आणि मग त्या
पीठ काढायचं. बरं त्याला भाकर करताना तेल लावायचं नाही गव्हाच्या पीठ. मग मग मग
म्हणजे त्या कळकाच्या बियाची भाकरी केली आणि ते तुम्ही खाली. अरे बापरे बापरे, मी नवीनच ऐकले.
कळकाच्या बी खाली कळकाची,
कळकाची पण भाकरी होऊ शकते, मला यात समजले.
कळकाची होते ना ते आपल्या बांबूला नाही का असं हे येतं बी, आणि पिकतो बांबून, बांबू मरतो, मग ते बी तसंच कळकीचं बी, बस 60 वर्षांनी येतं ते,
हां. हां. बरं. म्हणजे
ते बी 60 वर्षांनी कळकीला येतं.
असं नेहमी येत नाही वर्षाला?
हा नाही नाही.
अरे बापरे, थोडं साईडला व्हा.
जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा. यामुळे आम्हाला अधिक चांगला कंटेंट तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये शेअर करा. तुमचे मत आणि सूचना आमच्यासाठी खूप मौल्यवान आहेत आणि अशाच माहितीपूर्ण उपयुक्त आणि मनोरंजक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे पुढचे व्हिडिओ लगेच पाहायला मिळतील.